नमस्कार सर्वांना, जय हिंद. Ladki Bahin Yojana तीन हजार रुपये तुमच्या खात्यात आलेत का? जर आले नसतील तर हे अत्यंत महत्त्वाचं काम आहे. Enable for D B T आहे का तरच तुमच्या खात्यात तीन हजार येणार आहेत. कसं चेक करायचं आहे? मोबाईलवरून तुम्ही एका मिनिटाच्या आतमध्ये चेक करू शकणार आहात. लगेच चेक करा. कसं चेक करायचं ते पण सांगणार आहे. काल पैसे आलेले आहेत अनेक महिलांना. आजसुद्धा सकाळी साधारणतः एक पाच वाजल्यापासून पैसे खात्यात तुमच्या जमा झाले आहे. जर तुम्हाला अजूनही तीन हजार आले नसतील तर ताईनो दादानो चेक करा तुमचं डी बी टी एनेबल आहे का. कसं चेक करायचं आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा. जे नवीन माहिती असेल, अपडेट असेल तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. आणि ज्या महिला आहेत ज्यांना अजूनही पैसे आलेच नाही आहे त्या सर्व महिलांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर बघूया तुम्हाला तीन हजार रुपये का बरं आले नाहीत आणि डी बी टी इनेबल कसं चेक करायचं आहे ते सविस्तर या व्हिडिओच्या. गुगल जायचं आहे, गुगलला तुम्हाला शोधायचं आहे, तिथं एन पी सी आय एवढंच टाकायचं आहे. काय टाकायचं आहे? एन पी सी आय टाकल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज कसं येणार आहे त्यालाच क्लिक करायचं. बघा एन पी सी आय असं दिसतंय का तुम्हाला? एन पी सी आय याच्यावरच क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं नवीन पेज तयार असणार आहे. आता या पेजला थोडंसं वरती घ्यायचं. वरती घेतल्यानंतर तुम्हाला कंझ्युमर एक नंबरचं नाव दिसतंय का? हे कंझ्युमर नाव दिसेल. ते कंझ्युमर नाव दिसल्यानंतर त्या कंझ्युमरला तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही समजा त्या कंझ्युमरला क्लिक केलं, बघा इथे दिसतंय का? हां, क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे खाली एक आहे बघा भारत आधार सीडिंग इनेबल बेस, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन अशा प्रकारे असेल की रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग. आता रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्याच्यानंतर तिसरा नंबरचा जो पर्याय तुम्हाला येणार आहे गेट आधार मॅप स्टेटस, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला तिथं तुमचा आधार नंबर विचारतील, तो आधार नंबर टाकायचा आहे. बघा गेट आधार मॅप स्टेटसवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला एंटर your Aadhaar number टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर बघा आधार नंबर टाका, त्याच्यानंतर मग तो कॅप्चा टाका. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला ओ टी पी विचारतील. तो ओ टी पी तुमचा जो मोबाईल नंबर असेल त्या मोबाईल नंबरवर तो ओ टी पी येईल. तो ओ टी पी आल्यानंतर तिथं ओ टी पी एंटर करायचा आहे, सबमिटवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक पेज तयार होणार आहे. इथं तुम्हाला दाखवतंय इनेबल आहे, तुमची बँक कुठली आहे ते सुद्धा दाखवते, बँकसुद्धा दाखवणार आहे. Mapping status enable for D B T असं असेल तर तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये येणार आहे. ताईंना काळजी करू नका. कुठली बँक आहे तर खाली तुमची बँक नेमसुद्धा दाखवतो, Indian India Post Payment Bank म्हणजे I P P account आहे, I P P बीचं India post payment bank. ठीक आहे, असं पहा, चेक करा. असेल इनेबल तर तुमच्या खात्यात तीन हजार रुपये येतील, आज येतील किंवा उद्या येतील. राहिलेल्या दोन दिवसामध्ये संपूर्ण महिलाचे पैसे आता येणार आहेत. एकही महिला शिल्लक राहणार नाही. ज्यांचे फक्त फॉर्म पेंडिंग आहेत, अजून काही प्रॉब्लेम आहे, अप्रुव्हल झाले नसेल त्यांचेच पैसे येणार नाही, बाकी सर्वांचे पैसे येतात. ताईंना आवडल्यास सर्वांना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, थांबतोय.